साध्या सोप्या पद्धतीने आणि चवीला सुद्धा खूपच छान अशी बनणार आहे. सुरुवात करायची, आपल्याला लागणार आहे पाव किलो पनीर, जे की मी स्वच्छ पाण्यामध्ये घालून घेतलं होतं आणि नंतर हे मी किसून घेणार आहे जाड किसणीने. तुम्ही पनीरचे छोटे छोटे क्यूब करून घेतले तरी सुद्धा चालू शकतं किंवा मग तुम्ही पनीर हाताने कुस्करून घेतलं तरी सुद्धा चालेल. पनीर स्मॅश करताना हळूवार हाताने करावा, अदरवाईज त्याला पाणी सुटू शकतं. तर असे जे पनीर आहे ते मी किसून घेणार आहे. आणि या पनीर भुर्जीच्या मिक्समध्ये ना मीठ, मसाला सगळं इन्क्लुडेड आहे, त्यामुळे आपल्याला वेगळं मीठ, मिरची असं काहीच घालायची गरज नाहीये. अगदी थोड्याशा साहित्यामध्ये झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. तर पनीर किसून झालेलं आहे. आणखी काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. आपल्याला लागणार आहे एक मोठ्या साईजचा कांदा, जो की मी बारीक चिरून घेतला आहे. एक टोमॅटो, तो सुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, नाही घातली तरी सुद्धा चालू शकतं. कढईत आपण ठेवली, कढईमध्ये एक पळी भरून तेल घालायचे किंवा चमच्याने घालता येतं, दोन मोठे चमचे तेल घालून घ्या. आणि नंतर तेल तापलं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा जो आहे तो गुलाबी रंग येऊस तोपर्यंत किंवा मग ट्रान्सलुसेंट होऊस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिटासाठी मीडियम हीटवर. आणि नंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो आणि हिरवी मिरची घालून घेऊयात. टोमॅटो सुद्धा छान तेल सुटूस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये सुहानाचं जे मिक्स आहे आपल्याकडे पनीर भुर्जीचं, तो मसाला घालून घेऊयात. आणि तो मसाला सुद्धा आपल्याला एक मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे, फक्त एक मिनिटभर परतायचा आहे बारीक गॅसवर. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये किसून घेतलेलं जे पनीर आहे ते घालून घेऊयात. बस, असं एवढं सोपी पद्धत आहे. आता हे सगळं फक्त मिक्स करून घ्यायचं, तीन चार मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि आपली पनीर भुर्जी तयार आहे. भरपूर कोथिंबीर घालून सर्व करा. या पनीर भुर्जीमध्ये मी नंतर ना थोडेसे पनीरचे क्यूब सुद्धा ॲड केले होते, तर तुम्ही सुद्धा ॲड करा, खूप छान लागतात ते पनीर भुर्जीमध्ये. तर अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. कधी कधी मुलांना किंवा आपल्याला स्वतःला सुद्धा लहर येते काहीतरी यम्मी टेस्टी बाहेर न मागवावं, तर बाहेर न मागवता तुम्ही घरीच अशी हॉटेलसारखी पनीर भुर्जी बनवू शकता. त्यामुळे नक्की ट्राय करा मंडळी. आणि माझ्या चॅनलवर मी अशा साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपी अपलोड करते, ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्यामुळे तुम्ही चॅनलला एकदा व्हिजिट करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी thank you so much. Bye.